राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाविकास आघाडीचं पूर्णपणे सीट शेअरिंगचा फॉर्म्युला हा फायनल झालेला आहे, 99% फायनल झालेलाच आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर हे बाहेर पडल्याची शक्यता असं समजा, पडले समजा, आणि ते स्वतंत्र निवडणूक लढवणार त्यांचा पक्ष आहे, ते आपले त्यांच्या पक्षाचे उमेदवार जाहीर करतील. कारण त्यांना ज्या अपेक्षित जागा होत्या ह्या महाविकास आघाडीतून सोडणं ह्यांना जमलं नाही किंवा त्यांची ती बोलणी फिसकटली आणि बाळासाहेब आंबेडकर हे आता स्वतंत्र निवडणूक लढवतील, जवळपास हे निश्चित झालेले आहे. तर मित्रांनो, महाविकास आघाडीच्या जागांचा फॉर्म्युला असा ठरलेला आहे 22, 15, 10. ह्याच्यावरती आपण राष्ट्रवादी यांना आपण म्हणजे महाविकास आघाडीने राष्ट्रवादी यांना 10 जागा दिलेल्या आहेत, शिवसेना 22 आणि Congress या 15 जागांवरती. त्यातल्या राष्ट्रवादीच्या कोणत्या 10 जागा आणि त्या 10 जागांचे संभावित उमेदवार कोण आहेत ह्याच्यावरती आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन तो पाहू शकता, राष्ट्रवादीचे 10 उमेदवार कोण असतील. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट जाणवेल की राष्ट्रवादी एवढं चांगला पक्ष असताना किंवा अजित पवार गटाने शरद पवाराचा गट सोडल्यानंतर जी सहानुभूती राष्ट्रवादीला देखील मिळालेली, असं असताना देखील राष्ट्रवादीने 10 जागा निवडणं हे पकडले, 10 जागांवरती निवडणूक लढवायचे ठरवले. शिवसेना uddhav thakre गटांचं ह्यांना पण सहानुभूती भरपूर आहे, शिंदे माम आपले eknath shinde यांनी सोडल्यानंतर तर त्यांना फ्री बॅटिंग करायला आपण म्हणू शकतो की त्यांना चान्स दिलेला आहे. आणि Congress ने देखील जास्त रिस्क घेतली नाही, त्यांचे जेवढे गॅरंटेड जागा आहेत अशा ज्यांना त्यांना भरोसा आहे, मोस्टली विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, तर त्या साईडलाच त्यांनी जास्त उमेदवार दिलेले आहेत. आणि मला असं वाटतं की हीच त्यांना आता समजलं आहे की प्रादेशिक पक्षांना जास्त जर आपण स्पेस दिला निवडणुकांमध्ये तर डेफिनेटली त्यांच्यामुळे आपलाही फायदा होऊ शकतो. जे भाजपने शिवसेना भाजपने केलेलं त्यावेळेला भाजपने पण शिवसेनेला सुरुवातीला खूप स्पेस दिला, भरपूर जागा दिल्या, हाताला छोटा मोठा भाऊ छोटा भाऊ पकडून पकडून बोलून ते हे केलेलं. नंतर जसं आलं तसं आता Congress प्रादेशिक पक्षांसोबत करते असं आपण बोलू शकतो थोडक्यात, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये राजू शेट्टी हे आहेत, ते हातकणंगलेमधून निवडणूक लढवतील ते स्वतः, तर असं जवळपास निश्चित झालेलं आहे. ह्या पूर्ण सीट शेअरिंगमध्ये महादेव जानकर साहेबांचा कुठे उल्लेख नाही आहे किंवा त्यांच्या पक्षाचं काही हे नाही आहे की त्यांना महाविकास आघाडीमध्ये एंट्री आहे किंवा नाही, किंवा ते आता स्वतंत्र त्यांच्या पक्षातून उमेदवार उभे करतील. खूप काही सांगू नाही शकत, त्याच्यावरती पण आपण एक नक्की व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, काय आता यांचं फॉर्म्युला कसं झालं आहे तुम्हाला एक समजून घ्या, छोटीशी ट्रिक आहे यांची. काय केलं माहिती आहे का, जास्त शिवसेनेला जागा का सोडलेत, कारण eknath shinde साहेब जेव्हा सोडून गेलं शिवसेना, त्याच्यानंतर जी मिळालेली सहानुभूती, तसंच राष्ट्रवादीचं देखील अजित पवार सोडून गेल्यानंतर राष्ट्रवादीला देखील सहानुभूती मिळालेली आहे. ह्याच्यामध्ये गाव लेवलला किंवा ग्रामीण भागामध्ये काय होणार आहे, समजा आता शरद पवारांचे जर तुम्ही हे बघितले, उमेदवार बघितले, बारामती असेल, सातारा असेल किंवा शिरूर मतदारसंघ असेल किंवा बीड पंकजा मुंडेंच्या विरोधात असेल किंवा रावेरच्या असतील, बाळ्यामामा भिवंडीला असतील किंवा हरिश्चंद्र चव्हाण हे दिंडोरीला असतील, निलेश लंके अजित पवार गटातून त्यांनी घेऊन आपल्या पक्षातून ते उमेदवार उभे करायची शक्यता आहे. हे सगळ्या जर गोष्टी बघितल्या ना तुम्ही तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की हे सगळे उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या विरोधात उभे केले शरद पवारांनी. ह्याची गोष्ट समजली तुम्हाला? नाही समजली मी तुम्हाला समजावून सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नीट लक्ष देऊन बघा. अजित पवार ज्या ठिकाणी, अजित पवार गटाचा ज्या ठिकाणी उमेदवार उभा नाहीये अशा ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवारांच्या गटाने जागा दिलेली. ह्याचं 2 मिनिटं तुम्हाला सांगतो. आता समजा की त्याचा राष्ट्रवादीचा एखादा कार्यकर्ता असेल किंवा मतदार असेल, राष्ट्रवादीला तो पारंपरिक पद्धतीने मतदान करतोय, तो हा विचार करेल की ठीक आहे चल ajitdada pawar यांच्या गटाला मला सपोर्ट करायचा होता, पण मी ज्या ठिकाणी राहतोय, मी माझ्या मतदारसंघामध्ये राहतोय, तर माझ्या मतदारसंघामध्ये अजित पवार गटात आहे का कोण? नाही आहे. आता कुठे भाजपचा माणूस आहे, तर भाजपला मतदान देण्यापेक्षा मी शरद पवारांना मतदान देईल. तुम्हाला ही ट्रिक समजली का? तर ह्या पद्धतीने खूप सारं मतदान हे कॅल्क्युलेशन होऊ शकतं. आणि ह्याच उद्देशाने शरद पवारांनी ह्यांच्या जेवढ्या 10 जागा आहेत त्या 10च्या 10 जागा जास्तीत जास्त भाजपच्या उमेदवारांच्या विरोधात आणि उभे करून डायरेक्ट भाजपची यांनी टक्कर घ्यायचं ठरवलेलं आहे. सेम केलेलं आहे Congress ने, Congress म्हणा किंवा शिवसेनेने. शिवसेनेने जिथं जिथं शिंदेचे उमेदवार आहेत अशा ठिकाणी त्यांनी आपले उमेदवार दे आता शिंदेचं अजून काही ठरलेलं नाही आहे, त्यामुळं ऑलरेडी शिवसेनेचे पण जागा अजून ठरलेलं आहे, ती नक्की कोणाला द्यायचेत, पण असं करू शकतात. आलं लक्षात तुमच्या? ही गोष्ट करू शकते, कारण शिंदेंना पण बॅकफुटला यावं लागलं थोडंफार. मुंबईची जागा असेल, रत्नागिरीची असेल किंवा आपल्या मुंबईच्या 2-3 जागा आहेत आणि औरंगाबाद संभाजीनगरची एक जागा शिवसेनेला शिंदे गटाला सोडावं लागणार आहे. तर मित्रांनो हे शरद पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचं झालं. आता Congress ने 20 जागावरती 15 जागांवरती लढवायचं का ठरवलं असेल तुम्ही सांगा मला. तर मी जसं तुम्हाला सांगितलं की Congress ला ही ट्रिक सापडलेली आहे की जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना जास्त जागा देऊन आपण त्यांच्यासोबत त्यांना खेळू द्या बॅटिंग, आपण फिल्डिंग करूया आणि आपलं मॅच आपली जिंकून आली पाहिजे. आता हे मॅच सुरू आहे म्हणून मी तुम्हाला मॅच सांगतोय, IPL सुरू होते 22 मार्चला, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय असं Congress ची ट्रिक आहे. दुसरी गोष्ट, Congress ने रिस्क नाही घेतली का माहिती का? Congress ने आता जे उमेदवार उभे केलेले आहेत 15 उमेदवार, यातले जास्तीत जास्त उमेदवार बघा तुम्ही एक कोल्हापूरचे आहेत आणि दुसरे उमेदवार आपले जास्तीत जास्त उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातले आहेत. कारण याचं गणित तुम्हाला सांगतो, 1998 साली जी लोकसभेची निवडणूक झाली ह्यावेळेला Congress ला जे पुनर्जन्म आपण म्हणू शकतो मिळाला तो मिळाला उत्तर विदर्भातून, आणि तीच ट्रिक त्यांनी पुन्हा एकदा यूज करायचा विचार केला आणि जास्तीत जास्त nana patole यांचे दिमाग डोक्यामध्ये तो भाग असेल की उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात ते कसं जास्तीत जास्त निवडूनही करतील. दुसरी गोष्ट त्यांना माहिती आहे की त्यांचा जो मतदार आहे हा ग्रामीण भागात आहे, ग्रामीण क्षेत्रात आहे आणि शहरामध्ये त्यांचा जर मतदार कमी असेल तर त्यांनी तिथे एक डोकं लावलेलं आहे, मुस्लिम आणि दलित वोटर मतदारांचं तर मतदारांना शिंदे, आपले uddhav thakre आणि sharad pawar ह्यांच्या बाजूनी उभं करून, म्हणजे पाठिंबा देऊन त्यांना sharad pawar, uddhav thakre किंवा शरद पवारांच्या उमेदवाराला निवडून आणायचा आहे, Congress चा हा विचार आहे. तर हे सगळं होतं महाविकास आघाडीचं प्लॅनिंग, येणारे संभाव्य प्लॅनिंग आहे आणि ह्याच उद्देशाने यांनी या जागांचं सीट शेअरिंग झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही कुठल्या मतदारसंघात असाल, तुमच्या मतदारसंघातला कुठला उमेदवार आहे हे मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या मतदारसंघामध्ये एखाद्या उमेदवाराची निवडून येण्याची चान्सेस जर जास्त असतील तर अशा उमेदवाराचं नाव देखील मला तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर सगळं करा आणि कमेंट करा तुमचं मत, प्रतिक्रिया. जय शिवराय, जय मल्हार.